NaviMumbai महानगर पालिका के चुनाव चल रहे हैं और इस वक्त मैं मौजूद हूं नेरुल के प्रभाग क्रमांक तेईस में। यहाँ के सीनियर कारपोरेटर हैं शिवसेना के दिलीप घोडेकर जी, जो इस वक्त मैदान में हैं, तेईस सी से चुनाव लड़ रहे हैं। और चूंकि उनका कामकाज पहले से यहाँ जनका जनता के साथ सीधा संपर्क है, विकास को लेकर, गतिमान विकास को लेकर लगातार प्रयास करते रहे हैं, जनाधार अच्छा है। इस वक्त जो चुनौती है वो बीजेपी के सामने सीधे तौर पर है और शिवसेना कैंडिडेट के तौर पर ये लगातार यहाँ पर चुनाव लड़ते रहे हैं, लेकिन अब की बार की जो लड़ाई थोड़ी सी अलग है। इस वक्त स्वयं हमारे साथ दिलीप घोडेकर साहब हैं जो यहाँ के कैंडिडेट हैं, इन्हीं से पूछना चाहेंगे। एक बार फिर स्वतंत्र तौर पर शिवसेना के अधिकृत प्रत्याशी के तौर पर आप प्रभाग तेईस सी से हैं, कितनी उम्मीद इस बार है कि जनता आपके साथ है?
खरं वास्तवता NaviMumbai महानगरपालिकेच्या निवडणुका म्हणजे दोन हजार पंधराला निवडणुका झाल्या. खरं वास्तविकता दोन हजार एकोणीस वीसला निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, परंतु त्या निवडणुका कोरोना काळामध्ये कोरोनाची महामीरा महा महामारी आल्यामुळं त्या ठिकाणी त्या प्रत्येक वेळी म्हणजे दोन वेळा त्या निवडणुका पोस्टपोन झाल्या. नंतर तिसऱ्यांदा त्या ठिकाणी ओबीसीच्या मुद्द्यावरून पोस्टपोन झाल्या. आता जवळजवळ एवढ्या वर्षे निवडणुका या रखडलेल्या होत्या आणि आता या निवडणुका NaviMumbai महानगरपालिका संपूर्ण महाराष्ट्रामधल्या एकोणतीस महानगरपालिका लागलेल्या आहेत. या ठिकाणी खरे वास्तविकता युती आमची महायुती आहे. या महायुतीमध्ये या मुंबई, नवी कल्याण, डोंबिवली, ठाणे या ठिकाणी युती झालेली आहे. NaviMumbai मध्ये युती व्हायला पाहिजे होती असं सर्वांचं मत होतं, परंतु काही कारणास्तव युती तुटली. आज आम्ही त्या ठिकाणी जरी युती तुटली असली तरी आम्ही शिवसेनेचे सगळे शिलेदार या ठिकाणी NaviMumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सज्ज झालेलो आहोत आणि त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहे. आज प्रत्येक ठिकाणी एक मजबूत आणि ताकदवान उमेदवार शिवसेनेने त्या ठिकाणी दिलेले आहे. मी शिवसेनेचा नगरसेवक म्हणून दोन हजार दहा साली निवडून आलो. त्या पिरियडमध्ये मी विरोधी पक्षनेता म्हणून पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली आणि त्या वेळेस मी NaviMumbai महानगरपालिकेमधून या आमच्या प्रभागाचा एवढा मोठा विकास केला की गेली पंधरा वर्ष कंडोनियम अंतर्गत कुठलंही काम या ठिकाणी झालं नव्हतं. परंतु दोन हजार दहा साली जी खरी नागरिकांची गरज होती, दैनंदिन जीवनाशी निगडीत जे खरे समस्या होत्या त्या सोडवण्याची संधी मला मिळाली. या ठिकाणी प्रत्येक असोसिएशनमध्ये कंडोमिनियम अंतर्गत मलनिसर वाहिन्या, कंडोमिनियम अंतर्गत पाण्याच्या म्हणजे मोठ्या दाबाच्या वाहिन्या, त्याचप्रमाणे आमच्याकडे एल आय जी आणि ई डब्ल्यू एसची घरं आहेत. त्या ई डब्ल्यू एस आणि एल आय जी घरामध्ये त्या अंतर्गत जी स्ट्रीट लाईट आहे ती सुद्धा NaviMumbai महानगरपालिकेची आहे. त्या ठिकाणी जी सिडकोकालीन स्ट्रीट लाईट होती ती नव्याने त्या ठिकाणी खांब उभे केले, नव्याने त्या ठिकाणी हेवी हेवी ड्युटी लाईट बसवल्या, मलनिसर वाहिन्या केल्या, पदपदावर फ्लोअरलॉक बसवले आणि पाण्याच्या उच्च लाईन बनवून संपूर्ण पाण्याचा प्रेशर दिला. अतिशय महत्त्वाचं काम म्हणजे ज्या असोसिएशन अंतर्गत त्या असोसिएशनचे पदाधिकारी किंवा सभासद एवढ्या महागडं काम त्या ठिकाणी लाखोचं काम करू शकत नव्हते, पण NaviMumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून ती कामं माझ्या हातून झाली. मी माझं भाग्य समजतो. आणि आज उशिरा का होईना NaviMumbai महापालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये आम्ही शिव म्हणजे NaviMumbai महानगरपालिकेच्या या निवडणुकीचा रणशिंग आम्ही फुकलेला आहे. आज सगळे शिलेदार आमच्याबरोबर आहेत. आमचे जुने ज्यांच्याबरोबर मी उबीटीमध्ये काम केलं अनेक वर्षे, मी जन्मापासून शिवसेनेचं काम करतोय, मला जसं कळतं मी शालेय शिक्षण झाल्यापासून मी शिवसेनेचं काम करतोय, अडतीस वर्ष या विभागात काम करतोय. माझ्याबरोबर आदरणीय पोपळघट साहेब, लक्ष्मण पोपळघट हे उबाठामध्ये होते, त्यानंतर आमचे दुसरे आनंद गायकवाड होते, आमचे इथे नानाजी आयरे होते, असे अनेक सहकारी, आमचे विशाल तामाणे, तर रामदासजी ताजने, म्हणजे असे मंडळी माझ्याबरोबर त्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात काम करत होते. आज आमचे पोपळगड साहेब आमच्यापासून लांब राहिले होते, पण आज त्यांना कुठेतरी वाटलं की दिलीप घोडेकर पुन्हा एकदा महापालिकेत गेले पाहिजे, एक आमचा जवळचा सहकारी, जुना सहकारी, आणि त्यांना NaviMumbai महापालिकेत पाठवण्याची काळाची गरज आहे. कारण विकासाचं काम फक्त दिलीप घोडेकरच करू शकतो अशी त्यांची धारणा झाली आणि आज त्यांनी शिवसेनेमध्ये असंख्य कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांसह प्रवेश केलेला आहे. आज आपण या ठिकाणी जर पाहतो, घराघरामध्ये आम्ही जातोय, लोकांचा उत्स्फूर्त असा आम्हाला प्रतिसाद आहे आणि लोकांमध्ये अंतर्गत कुजबूज आहे की या महानगरपालिकेमध्ये दिलीप घोडेकर सारखाच नगरसेवक असावा, कारण तो खरोखर लोकांच्या रात्रंदिवस म्हणजे ट्वेंटी फोर आवर्स कधीही लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतात आणि या विभागामध्ये सातत्याने कार्यरत असतात.
घोडेकर साहब, आप लंबे समय से काम कर रहे हैं, जैसा आपने बताया दो हज़ार दस से आप लगातार नागरिक विकास को और जन समस्याओं के समाधान के लिए काम कर रहे हैं। इस बार का विजन आपका क्या है कि अपने प्रभाग को किस तरह से, किस रूप में देखना चाहते हैं, कौन से खास जो आपने मुद्दे सामने रखे हुए हैं जिन जिनको आपको पूरा करना है?
हे जे वसाहत आहे हे सिडकोनी बसव वसवलेली म्हणजे बसवलेली वसाहत आहे. आज गेले गेले या वसाहतीमध्ये जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष ह्या बिल्डिंग जुन्या झालेल्या आहेत. या ठिकाणी रिडेव्हलपमेंटचं वारं, पुनर्विकासचं वारं सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी पुनर्विकास करत असताना कशा पद्धतीने पुनर्विकास व्हावा, विकासकांना कशा पद्धतीने त्या ठिकाणी जास्तीत जास्त क्षेत्रफळ आमच्या रहिवाशांना मिळावं आणि नुसतं क्षेत्रफळ जास्त मिळून उपयोग नाही, तर बिल्डिंग तोडल्यापासून ती बिल्डिंग पूर्ण तयार होईपर्यंत त्या <clears throat> नागरिकांना, घरमालकांना त्या घरामध्ये गणेश पूजन करून त्या ठिकाणी राहायला येईपर्यंत आपण त्या विकासाकडून काम पूर्ण करून घेणं ही आमची क्रम जबाबदारी आहे. आजकाल आपण बघताय अनेक विकासक काही लोकांना मुठभर लोकांना हाताशी धरून त्या ठिकाणी सोसायटीचा पुनर्विकास करतात आणि त्या ठिकाणी मग वाद निर्माण होतो. आज असे काही उदाहरणं आहेत, आजही लोक घरं सोडून दुसरीकडे राहायला गेलेली आहेत, पण आपसामध्ये वादामुळं किंवा व्यवस्थितरित्या विकासाने कुठल्याही स्पष्ट भूमिका न घेतल्यामुळं आज अशी परिस्थिती झाली आहे, लोक घरं सोडून बाहेर आहेत, वादामध्ये त्यांची भाडी त्या ठिकाणी विका विकासाने बंद केलेली आहेत आणि त्यांचं घरसुद्धा अजून बांधकामाला सुरुवात केलेलं नाही. म्हणजे मुळात एक वेग वेगळी वे म्हणजे योग्य अशी दिशा त्या ठिकाणी रहिवाशांना देणं आमचं काम आहे आणि मी नगरसेवक झालो तर त्या ठिकाणी नक्कीच माझी जबाबदारी बनणार आहे लोकांना संरक्षण देणं आणि त्यांना योग्य दिशा देणं.
अपनी जीत को लेकर कितने पक्के हैं? चूंकि आपका प्रचार बहुत सारे कैंडिडेट अभी तक अपने चार तारीख के सिंबल का इंतजार कर रहे हैं, लेकिन आज आपने जनता के बीच अपना प्रचार भी शुरू कर दिया है, तो कितना यकीन है, विश्वास कितना है कि जीत पक्की है?
अभी NaviMumbai महानगरपालिका में प्रभाग सिस्टम म्हणजे पॅनल सिस्टम नयाने हो गया है. अभी या ठिकाणी अभी म्हणजे नव्याने सुरुवात झालेली आहे NaviMumbai महानगरपालिकेत पॅनल सिस्टीम. लोकांना पॅनल काय आहे, अ ब क ड चार वोट कसे द्यायचे हे लोकांना थोडं आश्चर्यजनक वाटतं, पण लोकांना आम्ही घरोघरी जातोय, आमचे कार्यकर्ते, आमच्या महिला कार्यकर्ते, अशा वेगवेगळे गट आम्ही बनवले. आम्ही लोकांना घरोघरी जाऊन त्याची माहिती त्या ठिकाणी देत आहोत आणि त्या ठिकाणची जनतासुद्धा उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद देत आहे. आम्ही पाहतोय आत्तापर्यंत अजून तर काल छाननी झाली, उद्या माघारीचा दिवस आहे, उमेदवाराचे निश्चित होणार आहे, उमेदवाराचे सिम्बॉल त्या ठिकाणी होणार आहे. आज अजूनही लोक म्हणजे याच्या चिन्हाच्या याच्यामध्ये आहेत, प्रत्यक्षात आहेत, परंतु शिवसेनेचं आमचं चिन्ह हे आम्हाला मुळात पक्षाचं असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी कामाला लागलो आहे. अर्ध्याच्या वर प्रभाग आम्ही घर घर जाऊन पिंजून काढलेला आहे. आता चाळीस हजार वोटिंग आहे याच्यामध्ये मतदार, त्या मतदारापर्यंत पोहोचण्याचं आमचं ध्येय आहे आणि नक्कीच आम्ही पोचू आणि जास्तीत जास्त मतदानाने आम्ही आमचे शिवसेनेचे शिलेदार विजय करू असं मी आपल्याला खात्री देतो.
हाँ, खातिर दे रहे हैं। शिवसेना उबाठा के पदाधिकारी थे, लेकिन आज दिलीप घोडेकर जी के समर्थन में आ गए हैं। इन्होंने सामूहिक तौर पर पक्ष प्रवेश भी किया है। पोपलकर साहब, क्या कहना, क्या वजह रही कि आप सीधे दिलीप घोडेकर जी के समर्थन में आ गए और अपने पार्टी में पक्ष प्रवेश भी कर लिया?
दिलीप घोडेकर जी मेरे ख्याल से तीस चालीस सालों से ये जनसेवा कर रहे हैं. जब वो यहाँ से कॉरपोरेटर करके चुन कर आए, उसके बाद लीडर ऑफ अपोजिशन हो गए और उन्होंने उस वक्त से, उससे भी पहले अभी तक अ, लोगों के बहुत सारे काम किया, स्पेशली कोरोना पीरियड में आ, काम करते करते वो रास्ते पर ही थे। आ, मैं हमेशा उनको बोलता था कि सर आप आपका ख्याल कीजिए। दो बार उनको कोरोना हुआ, फिर फिर भी उन्होंने लोगों का काम करना छोड़ा नहीं। जो जीवनावश्यक वस्तुएं थे, आवश्यक चीज़ें थे, उसका सप्लाई वो घर घर जाकर करते थे। उन्होंने खुद की खुद के बारे में कभी सोचा नहीं, खुद की चिंता नहीं की। जनता के लिए उन्होंने इतनी बड़ी बीमारी के साथ दो हाथ किए। और कहीं पर भी अगर फिर भी वो अभी शिवसेना में, मैं भी शिवसेना में हूँ, लेकिन जब भी वो दूसरी पार्टी में थे उस वक्त अगर मुझे कुछ भी काम आता था तो मैं उनके पास हमेशा हक से जाता था। और उन्होंने भी अभी कभी ऐसा सोचा नहीं कि ये अपोजिट अपोजिट पार्टी के कार्यकर्ता है, पदाधिकारी है, वो मेरा काम हमेशा करते थे। और जो जिसको एक विजन है, ऐसा विजन रहने वाले लोग महापालिका में जाना चाहिए। उनका कैरेक्टर अच्छा है, स्टडी अच्छा है। कैरेक्टरलेस लोग या गुंडे लोग जिनका कुछ स्टडी नहीं है, तो वो लोग वहाँ जाएंगे तो वो क्या प्रभाग का विकास करेंगे। तो ये सब बातें पूरे हमारा जो प्रभाग है उसको अच्छा रखने के लिए मैं उनको एक परफेक्ट कैंडिडेट समझता हूँ, इसलिए मैं उनके पार्टी में गया हूँ।
आपको उन्होंने चुनाव प्रमुख बनाया है दो प्रभागों का, आपको कितना क्या संकल्प आपने लिया है कि उनकी जीत को लेकर किस तरह की जीत आप देख रहे हैं?
जीत उनकी हंड्रेड परसेंट है, क्योंकि वो जनता के लिए हमेशा जनता में रहते हैं। और ख़ास तौर पर यहाँ पर जो पार्किंग का सवाल है या बाहर पोल्यूशन, अभी जो आने वाली चुनौती है उनके बारे में मैंने उनके साथ बात किया है कि पोल्यूशन के बारे में आपको कुछ ना कुछ तो परफेक्ट ऐसा एक सोल्यूशन निकालना है। स्पेशली पार्किंग का हम लोग वहाँ पर देखते हैं कि एक ही गाड़ी एक बार ये रोड से पास हो रही है, उनको मैंने बताया कि उसके बारे में आपको ध्यान देना है। एक विजन अभी वाटर, गटर और मीटर, इसके यही सवाल लेके हम लोग बैठेंगे तो नहीं चलेगा।
आगे
नए नए समस्या यहाँ पे आए तो उनका वो स्टडी है, इसलिए उनके साथ रहना मैंने ठीक समझा।
जीत को लेकर आप पूरे यकीन में हैं?
हाँ, पूरे हंड्रेड परसेंट यकीन में। मेरे सोसाइटी में डेढ़ सौ घर है, आ, मैं सोसाइटी का चेयरमैन हूँ। मैं भी बहुत सालों से यहाँ पे कार्यरत हूँ। बहुत सारे लोगों ने मुझे बोला है कि दिलीप घोडेकर साहब के साथ आपको रहना है, और लोग हमारे साथ है तो जीत तो हंड्रेड परसेंट ही है।
चलिए, जीत तो हंड्रेड परसेंट है और लोग साथ में है, कई लोग और भी साथ में हैं। आप भी बहुत पुराने सामाजिक कार्यकर्ता हैं, dilipghodekar जी की जीत को लेकर आप कितने आश्वस्त हैं, किस तरह का आपका समर्थन है?
नाही, दिलीप भाऊ भाऊ म्हणजे ते या जनतेतले प्रभागामध्ये एक भाऊच आहेत आणि त्यांनी चोवीस तास ते भावाप्रमाणे ह्या जनतेची सेवा करतात आणि त्यांनी पाच वर्षामध्ये जे विकास कामं केली तर प्रभागामध्ये जनतेला माझी विनम्र विनंती आहे की त्यांनी विकासाला मत द्यावं. लोक येतात, न्यू इलेक्शन आलं की लोक येतात, गाजावाजा करतात आणि निघून जातात, पण भाऊ चोवीस तास काम करतात. मग त्यांनी जे पहिले प-, त्यांच्या काळात जी कामं होती ती बघून प्रभागातील शहरी जनतेने ठरवावं की विकासाला मत दिलं पाहिजे आणि त्यांच्या भाऊच्या भाऊ तर चोवीस तास काम करायला रेडीच असतात. तर जनतेला एक विनंती आहे की त्यांनी विकासाला मत द्यावं, मत वाया घालू नये.
चौबीस तास काम करने वाला जनसेवक, चौबीस तास काम करने वाला, लोगों की जन समस्याओं का समाधान करने वाला और नए विकास के विजन को लेकर आगे बढ़ने वाले dilipghodekar घोडेकर के साथ जनता है। प्रभाग तेईस बाईस में जितने भी यहाँ के मतदाता हैं सबने निश्चित किया है, जैसा कि आपने सुना, और इंटेलेक्चुअल लोग भी dilipghodekar जी के साथ हैं, इसलिए शिवसेना की जीत पक्की ऐसा विश्वास है। देखना होगा पंद्रह जनवरी को कौन सा रिजल्ट। सहयोगी सी एल गुप्ता के साथ मैं Sudhir Sharma, T V one India, NaviMumbai.